Ambegav तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्याचा हल्ला, आणखी एका बालकाचा बळी. आंबेगाव तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये कुठल्याही प्रकारची घट होताना दिसत नाहीये. विशेषतः आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यात शिरूर आंबेगाव सीमेवरील जांबूत, पिंपरखेड, पंचतळे आणि दत्तवाडी या परिसरात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच आहे. आज दुपारी साधारणतः 2 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास दत्तवाडी येथील एका वस्तीवर राहणारा कुमार रोहन विलास उर्फ बाळासाहेब बोंबे, वय वर्ष 11, या निरागस बालकावर बिबट्यानं हल्ला केला. शेतात ओढून नेऊन त्याच्यावर प्राणघातक हल्ला करून त्याचा मृत्यू झाला. बोंबे भावकीतील कुटुंबियांपैकी आतापर्यंतचा हा दुसरा बळी आहे. गेल्या एका महिन्यात हा बिबट्याचा तिसरा बळी ठरला असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर या भागात आतापर्यंत अनेक बळी गेलेले असून शिवन्या बोंबे आणि भागुबाई जाधव यांना ठार करणारा हा नरभक्षक बिबट्या अद्यापही मोकाटच फिरतो आहे. स्थानिक नागरिकांचा रोष उफाळून आला असून लोकांनी मृतदेह हा न उचलण्याची भूमिका घेतली आहे. प्रशासन आणि वनविभागाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. वन खात्याच्या आणि सरकारच्या विरोधात येथील ग्रामस्थ आक्रमक झाले असून घटनास्थळी आलेल्या वन खात्याच्या 2 चारचाकी गाड्या काही आंदोलकांनी पेटवून दिल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये नागरिकांनी सवाल उपस्थित केलाय, सरकार फक्त आश्वासन देतं पण कृती कधी करणार? प्रशासनाकडून वारंवार आश्वासनं दिली जातात, बिबट्याला पकडू, नसबंदी करू, दुसऱ्या ठिकाणी सोडून देऊ, सुरक्षा व्यवस्था उभी करू, परंतु वास्तवात मात्र बिबट्याचा धोका कायम आहे. या भागात मानवाच्या जीवाचं मोल आता शून्य झालंय की काय, असा प्रश्न ग्रामस्थ आणि पीडित कुटुंबीय उपस्थित करतायत. आयुब शेख, तेज तुफान न्यूज.